मुख्यमंत्री पदाची पवार घेणार अशी माहिती आहे तत्पूर्वी एक बैठक जी ती देवगिरी पार दोन वर्ष विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक होईल त्यामध्ये जी औपचार आहे ती त्या ठिकाणी पार पाडली जाईल काम येऊ आमदार जनतेची भावना या लक्षामध्ये घेता सुनेत्राबाईनी पवार यांची निवड त्या ठिकाणी अपेक्षित आहे ते झाल्याच्या नंतर विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक जे अधिकृत पत्र आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून ते देण्यासाठी आम्ही सर्व वरिष्ठ सहकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ आणि मग त्यानंतर बाकीचं मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील एक बार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय अजित सुद्धा ना, लक्षात नाही हे दुःख आम्ही पचू शकत नाही त्यांचा अस्थि कलश संबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात खेड्याफाड्यामध्ये हा सुद्धा आम्ही नजीकच्या कालावधीमध्ये देणार आहोत महाराष्ट्र आपला मानून महाराष्ट्राला गतिमान विकासानं भूक करण्याचं त्यांचं नेतृत्व विलक्षण पद्धतीचं राहिलं झपाटल्यासारखं काम करत संबंध महाराष्ट्राला दादांनी जी सेवा दिली त्यामुळे तो अस्थिलश महाराष्ट्राच्या संबंध तालुक्यामध्ये पक्षाच्या मधून त्या ठिकाणी देण्यात येणार आहे एक भाग असा आहे की मी आज एक व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये जे बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच भीतीत असेल की ज्यावेळेला कृषी प्रदर्शन बारामती इथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती छापानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर दस्तूर खुद्द आदरणीय अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी दिलेली होती आपल्याला सर्वांनाच ते विधीत त्या ठिकाणी आहे सर स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण जे आहे ते होणार होत जयंत पाटील बारा तारखेला घोषणा पण होणार होती एक भाग असा आहे की एक भाग असा आहे की त्या दिवशी जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची स्वतः माहिती आदरणीय अजित दादांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन बारामतीमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे एक आज हे सगळं झाल्याच्या नंतर सविस्तरपणाने आम्ही या बाबतीमध्ये आपल्याशी बोल ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी आहे ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी करतात त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने सुनील गडकरी आणि मंडल यांच्यावर देखील टीका होताना पाहायला मिळते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जनभावना लक्षामध्ये घेत आम्ही हा सामुदायिकरित्या निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे सर, धन्यवाद मटा मटा मटा